नमस्कार सर्वताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली. आता संध्याकाळचे 7:15 वाजले. दिवाबत्ती वगैरे सगळं झालं आहेत, बाकीचं आवरून ठेवलं आणि आता निघाली दादरला. दादरला का तर ते एक कुकरचं झाकण त्याचं रबर सैल झाले, कधी कधी वाफ निघते त्यातून. आणि आता खाली दळणं पण ठेवायचे, म्हटले दळणं बी ठेवूया आणि दादरला पण जाऊया. दादरला का तर आता गुरुवारचं मला हार फुलं वगैरे घ्यायचे. साहेबांना आता थोडा वेळ आहे जरा, आज लवकर आलेले थोडेसे, तर म्हटले चला जाऊया. आणि सर्दी बिर्दी थोडंसं जाम केलं दिदीला आणि मला आहे ना जरा थोडंसं सर्दी खोकल्याने जाम केलेलं, थंड वातावरण चालू झालं आहे. तर आता निघालेत, म्हटले जे छोटे मोठे कामं राहिले ते पण करून घ्यावा, पण यांना वेळ मिळत नाही. आणि मग आता गुरुवारसाठी लागणार आहेत काही काही. मी फक्त जे आपले देवीचे पुस्तकं असतात ते आणलेले होते अगोदरच. आता नंतर काय हार फुलं असू द्या काय बाकीचं, आज फक्त आपल्या जास्वंदाला एक फुल आलेलं ते वाहिलेत बघा. तर फुलं वगैरे जेजुरीवरून आल्यापासून फुलं नाही, एकच दिवस होते. तर खूप ताई मला बोलत होत्या का अगं ताई आमच्या गावाजवळ येऊन गेली आपली, नाही तर असं काही ठरलेलंच नव्हतं. आम्ही पण अचानकच निघालो, ठरलेलंच नव्हतं काही. यांना वेळ होता, यशनी सुट्टी घेतलेली म्हणून जरा पटकन म्हटले जे आहे ते कामं करून घ्या. तर जेव्हा पुढच्या वेळेला येईल तेव्हा नक्की सांगून येईल ताईंनो. आता कसं, आणि अगोदर नियोजनच नसते, कधी पण ज्याला वेळ जसं मिळेल ना त्या वेळेला निघायचं असते. तर चला असू दे, पण एवढं प्रेम दिलं त्यासाठी खूप मनापासून आभारी. आणि आता निघतेत, बघू आता काय काय घेणं होतं काय. त्यांना आता लिस्ट दिली मला, हे घ्यायचं ते घ्यायचं, पण तिथं गेल्यावर गर्दी वगैरे बघू नाही, मी जास्त गर्दी थांबत नाही, माझा श्वास गुदमरायला होतो, मला गर्दी बिलकुल चालत नाही. तर म्हटले बघूया काय घ्यायचं नाही घ्यायचंय. चला निघते मी. डाळ वाळवलेली मी उन्हामध्ये चांगली, तर डाळ दिली दळायला आणि गव्हाचं दळण म्हटले डाळ दळली तर त्याच्यावर आपलं आपलंच हे टाकल, म्हणजे याच्या त्याच्या दळणावर टाकणार नाही तो. साहेब ठेवते तिथं दळणं. आणि नाचणी दिलीत, नाचणी आणलेली, नाचणी दळायला दिलीत मी. शेवटी मी उतरून घेतलं, साहेब गेले गाडी लावायला. आणि कुकरच्या झाकणाची रिंग दिली होत होती सारखी, तर म्हटले जिथं हे मी फूड प्रोसेसर घेतले काही पण असलं तर यांच्याकडेच घेऊन येत असते, कारण दुसरं कसं कुठं बनवायला द्यायचं ना आपण. चेक करून घ्या ना, चेक करून द्या.
फुल हा कलर पिंक पाहिजे, हा पाहिजे.
हा नको पिंक नको, हा द्या.
तुरंत नहीं हो गए. दिलीप भाई, मेरे को लगा बीच वाले पंडाल में गए.
तिला हार देवीने घातलाय तो.
300 रुपये.
दाखव जरा.
त्यात तो कलर.
आज पण दादरला खूप गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे आतमध्ये. दिव्याच्या काचा फुटतात हातातून, पडली की फुटली. दोन काचा वगैरे घेतल्या, झाले आता घेऊन. चला आता निघते घरी. हे बघा इथे पाठी आहे, राम मंदिर आहे. तर इथे आले ना तर पाया पडतेच पडते इथे. 2 मिनटं थांबून आपलं पाया पडायचं. राम लक्ष्मण जानकी सगळे आहेत इथे. तर गाडी एकदम पुढे लावायला लागते का, तर इकडे पार्किंग नसते. पुढे लावली ना. तर आले तर आता घरी. घरी म्हणजे 15-20 मिनटं झाले. आता 10 वाजून 10 मिनिट झाले, पण मी 9:45लाच आले घरी. आणि साहेब गेले परत, त्यांचं काम होतं, मला सोडलं घरी आणि परत गेले. अरे आता काय काय घेऊन आले बघा. इथं टप ठेवला, सगळं टपात भरते आणि मग वेगळं वेगळं करून फ्रीजमध्ये भरावं लागेल.
का तर आज आहे मंगळवार, उद्याचा बुधवार जायचं आहे. बाहेर ठेवलं तर फुलं हार वगैरे जे काय आणले ते सुकणार, मग फ्रीजमध्ये चांगलं व्यवस्थित राहील 2 दिवस. आणि जे जे पाहिजे होतं तरी मला आणि काय काय घ्यायचं होतं तर ते नाही. यांना फोन आला, त्यांचं काम होतं ते गेले. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेऊन आले. टप घेतलाय, टपामध्ये सगळं ठेवते आता इथे. आणि हे बघा, पहिलं तर हे सगळं एकत्र तुळस, दुर्वा आहेत, बेलपत्र वगैरे सगळं आणलंय. आणि स्वामींच्या फोटोसाठी हा मोठा हार आणलाय, मोठावाला असा हार जो भेटतो हा तिथे आज त्यांनी 100 रुपयाला दिलाय. असू दे. आणि दिव्यांच्या काचा बघा, आता मग असे जायला लागले ना, दरवाजा लावला आणि लक्षात नाही बाहेर दिवा लावला, मोठी काच फुटली. 2 काचा आणल्या ते 100च्या 2, म्हणजे 50ला एक दिली. यांना जपून ठेवते इकडे. काचा खूप लागतात आपल्या इथे. हे ऑस्टरचे फुलं दिलेत 50ला असे दिलेत एक गुच्छा. आणि पानं वगैरे लागतात. आंब्याचा डहाळा असं काही आपलं जे असेल तेव्हा ना दरवाजाला मी बाहेर लावते बघा. आंब्याचा एक डहाळा आणलाय 10 रुपयाचं आणि हे 20 रुपयाचं. आता हे सगळं वेगळं वेगळं करायचंय म्हणून तुम्हाला. आणि हे मी कळीचे गजरे आणलेत माता राणीला, म्हणजे उद्याचा दिवस राहील. कळी आहेत बघा, फुललेले नाहीये, हे कळी आहेत याला. हे माता राणीला फोटोला घालायला आणलेत. आणि मी माझ्यासाठी पण आणलेत, माझ्यासाठी पण मोगऱ्याचे आणलेत. हे कळीचे 100ला 4 दिले आणि हे 100ला 3 दिले, हे 3 दिले आणि हे 100ला 4 दिले मोगरा. आणि वेण्या आणल्या 2, 50च्या 2 वेण्या येलो कलरच्याच आणल्यात मी. कमळ एक ना मी ही कळी आणलीत. मला वाटलं हे जर नाही, हे 10 रुपयाचं होतं आणि कळी 40 रुपयाला दिली ते, पण हीच राहील, हे राहणार नाही. ठेवायचं टिकलं तर ठीक. आणि आज 5 रुपयाला एक चाफा, 25 रुपयाचे 5 आणलेत मी. हे मिक्स फुलं, हे 50चे अर्धा. यामध्ये सगळे शेवंती, हे लाल पिवळी सफेद ही शेवंती आहेत सगळे. कारण हे लाल फुलं मला असे ना मध्ये मध्ये देवाच्या याच्यामध्ये असले तर छान वाटतं, देवाऱ्यामध्ये थोडं भारी वाटतं. आणि 2 हार मी आणलेत, एक देवीचा घट मांडेल तिथे आणि देव्हाऱ्याला. आणि हे पुन्हा मिक्स फुलं अजून आता उद्याच्या दिवस पूजेला लागेल. हे मिक्स फुलं मी 50चे अर्धा किलो. हे सगळे गोंडा वगैरे असतो याच्यामध्ये, सगळे मिक्स असतात. यामध्ये पण हे लाल कलरचे, व्हाईट छान वाटतात असे हे. हा गोंडा वगैरे मला गोंड्यापेक्षा ना शेवंतीचे फुलं आवडतात बघा, खूप छान वाटतात. आणि मी माझं स्वतःचं काय नाही घेतलं, पण तिथं मिक्सरचं भांडंही करायला गेले ना त्याशिवाय दीदीला टिफिन आणला. पण आता काय होतं माहिती, 2 भाज्या द्याव्या लागतात दीदीला, म्हणजे 2 डबे द्यावा लागतात. जे नाईट जी चालू आहे, एक संध्याकाळी जाते तेव्हा 7, 7:30, 8 वाजता एक डबा खायचा असतोय आणि एक रात्री 1-1:30ला एक डबा खायचा असतो. मग पुन्हा मी हा एक डबा आणला बघा 150 रुपयाचा.
तर जिथून घेतलं तिथंच घेतलं मी, सिंगल घेतला कारण तो आहे, पण दोन भाजी द्यावं लागतात म्हणून चपाती होऊन जाते. मग त्या डब्यात एक भाजी, ह्या डब्यात एक भाजी, असे दोन भाजी द्या. काम लिकेज नाही होणार, कुठं ऑइल बिल कुठं जाणार नाही, बॅगेत वगैरे इकडे तिकडे लागणार नाही, म्हणून मी असं घेतलं. आणि मला मी पाण्याची बॉटल घेतलेली, कारण मला ना सर्दी खोकलेली खूप हे केलं. ते मिक्सरचं भांडं जे देऊन तिथं दिले त्यांच्याकडे, त्यांनी मला असं बिल बनवून दिलंय, बोले बनवून होईल, कारण ते नॉर्मल असं कुठं बनत नाही ना, ते ज्यांच्याकडे घेतलंय तिथेच होत आहे. आणि माझी हे कुकरची रिंग खराब झालेली, तर तिथं मी घेतलेली, पण खोलून बघितली तर घट्ट पाहिजे होती, ती थोडीशी लूज होत होती ना, तर काहीतरी कधीतरी मिस्टेक व्हायची, हवा निघत होती इकडून इकडून काहीतरी होत होतं. आता ही घट्ट आहेत जाड, तर याची रिंग गेलेली, तर ही घेतली. बाकी काय मला घ्यायचं होतं आणि पण साहेब बोलले नाही, मला फोन आलाय आणि ते गेलेत. मग काम असं आहे ना की फोन आला की बाकी काय हातात काम आहे ते काय नाही बघायचं, पण तुम्हाला एक दाखवायचं होतं. बघा इथे इथे काशी विश्वनाथचं हे मंदिर दिसते तुम्हाला, हे आलेत, याचा मित्र गेलेला, हे बघा असं भोले बाबाला. आता गणपती बाप्पा गाडीत बसवले बघा, ते भोले बाबा अजून आले नाही, ज्यांनी आणलेले पुन्हा त्यांचे पण डोळे बंद होते, मग अजून यांना मी चेंज नाही केले. ते आता बोलले जेव्हा ते घेऊन येईल तेव्हा तुम्ही हे करा. तर अजून भोले बाबा इथेच आहे आपल्याकडे. आणि हे काशी विश्वनाथचं मंदिर, प्रसाद वगैरे सगळं आलंय बघा. यशवर भोले बाबांची खूप कृपा आहे, तुम्हाला सांगू, खूप कृपा आहे. यशला भोले बाबांचा प्रसाद कुठून कुठून म्हणून नाही येत आहे. मी नाकातली चमकी काढून ठेवली, अशी इथंच ठेवली बघा, कारण सर्दीने वगैरे जाम झालं, इथंच ठेवली, आता दिसली तुम्हाला. तर ठीक आहे, चला असू द्या. आता उद्या सगळं मंदिर वगैरे उद्या क्लीन करेल. जेजुरीवरून आल्यावर दुसऱ्या दिवशी केलेलं, तर आता उद्या करावं लागेल. परवा गुरुवार म्हटलं इतका वेळ राहत नाही पूजापाठ मांडायची काय. ह्यावेळेस एकही गुरुवारची मी तुम्हाला पूजा दाखवली नाही, काही ना काही काही ना काही असे होतं. तर मांडून पूजा वगैरे, मला एक ताई बोलत होती तू गुरुवार नाही करत का? मी गुरुवार <laughs> लग्नाच्या अगोदरपासून करते आणि मी सांगते शेवटपर्यंत करेल, जोपर्यंत माझ्या <laughs> आहेत शरीरामध्ये आत्मा बोलतात ना, तोपर्यंत मी गुरुवार करेल. म्हणजे गुरुवार कधी सोडणार नाही असं माझं आहे. खाऊन पिऊन करेल, काही करेल, खाऊन करते मी तर साबुदाणा खायला लागलेत आता, पण मी खाऊन का होईना पण गुरुवार करेल असं आहे माझं. गुरुवार कधी सोडणार नाही. तर चला ठीक आहे, असू दे. कारण गुरुवार आणि माझं खूप असं म्हणतात ना एकदम जोडलेलं आहे असं काहीतरी. चला आठवणी येतात कधीपासून करते त्याची, खूप लग्नाच्या आत दोघं खूप म्हणजे खूप आधीपासून करते मी, खूप आधीपासून. कसली काही सोय नव्हती ना पूजा मांडायची ना कसले खाण्यापिण्याची ना कशाची काय, आणि कामं वगैरे तेव्हा भरपूर असायची, पण तरी पण गुरुवार करायची. आता तर सगळे दिले सुखसुविधा माता राणीने, मग सोडायची नाही, खाऊन पिऊन करायची पण करायची. दीदीचे शुक्रवार चालू आहे, आमचे गुरुवार चालू.
बघा, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार लगातार उपवास आहे आपल्या घरामध्ये. साहेबांचा माझा गुरुवार आहे, दीदीचा शुक्रवार आहे, यशचा शनिवार आहे, साहेबांचा रविवार आहे आणि यशचा माझा पुन्हा सोमवार आहे. म्हणजे आमचे लगातार एवढे उपवास चालू असतात. चला ठीक आहे, असू द्या. हे सगळं चाललं म्हणजे आवड आहे आम्हाला सगळ्यांना, आवडतं हे सगळं करायला. चला ठीक आहे, आता हे सगळं फ्रीजमध्ये ठेवते, पुन्हा थोडंसं वेगळं वेगळं करून. अरे ठीक आहे, काय होईल आता, रेसिपी वगैरे कुठला येतच नाही, काय नाही, कारण दीदी झोपलेली असते. दीदीची नाईट आता अजून जानेवारीपर्यंत चालणार आहे, म्हणजे जानेवारीच्या पहिल्या दुसऱ्या वीकमध्ये तिची डे चालू होणार आहे. मग तोपर्यंत असंच आहे, म्हणून कुठला तोपर्यंत काय ना व्हिडिओचं टेन्शन घ्यायचं आहे ना कुठल्या रेसिपीचं, जसे चालले तसे चालले. आणि जे जातात त्यांना तुम्ही छान प्रेम देतात, असंच प्रेम असू द्या. चला ठीक आहे, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.